Hello, मी अक्षदा मयूर Tthonge #vlogvibesमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा व्लॉग आहे सरप्राईज मयूरसाठी. आज 2 तारीख आहे, 2 मे आहे आणि उद्या आमची anniversary आहे. सो त्यासाठी अचानक आणि भयानक झालेला असा प्लॅन केलेला आहे. माझी फ्रेंड आहे शैली करून, हाय शैली. ओके, सो ती आणि मी विचार केला, म्हणजे ती मला बोली की हम कुछ प्लान कर लेते हैं भाई के लिए, तो फिर मैंने भी सोचा कि कुछ तो कर लेते हैं. तो अभी तो रात के 9 बजे है, तो अभी कुछ ऐसा बाहर जाने का प्लान तो नहीं हो सकता. मुक्ता चल, नहीं हो सकता. इसके लिए हमने सोचा है कि उसके लिए कुछ गिफ्ट लेते हैं. केक तो वो लाएगा, मतलब ते केक तर आणतीलच, पण काहीतरी त्याला गिफ्ट घेतलं पाहिजे असा विचार आलाय. सो बघू आता काय गिफ्ट घेता येईल मला. ठीक आहे. सो ना काय झालं आहे, मी माझी बाजू आली आहे ना, तिच्याकडे सगळ्या गोष्टी ठेवून दिल्यात, कारण की मयूर घरातच आहे. सो मी थोडंसं ना शॉपिंग केली आहे. हे छोटूसा केक घेतलेला, एक पेस्ट्री घेतली आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर लावायला मी कॅन्डल घेतली आहे. ओके. त्याच्यानंतर हे आहे नाचोस घेतलं आहे, थोडं स्नॅक्स म्हणून, असं थोडं टेबल सजवण्यासाठी. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे हे 3 नंबर, कारण की आम्हाला 3 वर्ष पूर्ण होत आहे, सो मी हा 3 नंबर घेतलेला आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मयूरला स्प्राईट आवडतं म्हणून स्प्राईट घेतलेला आहे. आणि हे घेतलेलं आहे मयूरसाठी गिफ्ट. ओके. तर गिफ्ट मी आता तुम्हाला दाखवत नाही, जेव्हा मयूर ओपन करेल तेव्हाच तुमच्यासोबत ते शेअर करेन मी. ठीक आहे. तर आता ना मी हे हळूच घेऊन जाते घरात, किंवा तुम्हालाच काही कळत नाही आहे की काय करू. Let's see. Okay. So आता आम्ही रेडी आहोत, म्हणजे डेकोरेशन करून, डेकोरेशन काय केलं नाही आहे इतकं, म्हणजे असं थोडंसंच, थांबा मी तुम्हाला दाखवते. सो घरात जे अवेलेबल होतं त्याप्रमाणे मी असा 3 वर्ष पूर्ण झाले, सो 3 हा असा नंबर आणला आहे. हे मुक्ताच्या बर्थडेचेच बटरफ्लाय आहेत ते लावलेले आहेत. त्याच्यानंतर ही आमच्या लग्नाची पत्रिका आहे, आम्हाला काहीच फोटो भेटत नव्हता मला, सो हा फोटो मी लावलेला आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने हे थोडंसं असं मागे व्हाईट कलरची नेट लावलेली आहे आणि खालती असं सिटिंग एरिया केलेला आहे, जिथे आम्ही दोघं जण बसू, केक वगैरे कट करू आणि मध्ये आमची मुकू असेल. ठीक आहे. मुकू हां. सो मी हा तो माझा ग्रीन टॉप घातलेला आहे, कारण की आता मला घाई गडबडीत काही दिसलंच नाही. सो मला ह्यामध्ये हेल्प केली आहे शैलीने, thank you Shaili. <laughs> सो तिने मला खूप जास्ती हेल्प केली. ती आली आणि मयूर मी तुम्हाला सांगितलं मगाशी की तो आधीच येऊन घरात बसलेला. सो मी तिच्या घरी सगळं ठेवून दिलं आणि विचार केला की त्याला डायरेक्ट सरप्राईजच भेटलं पाहिजे, त्याला असं बिलकुल कळलं नाही पाहिजे की मी घरात काय आणलं आहे वगैरे. कारण की तो आल्यानंतर ना माझ्या हातात बघत होता की काय आहे का. त्याच्यानंतर मी शैलीकडे गेलेली ते सगळं व्यवस्थित व्हिडिओ काढायला मी तुम्हाला सांगितलं, तेव्हासुद्धा मी रिटर्न आली तेव्हा पण बघतोय माझ्या हातात काय, तर अंडी होती माझ्या हातात, कारण की उद्यासाठी मी अंडी आणलेली. तो अंडी म्हणजे हा उद्या जेवण नको करायला तसा करतो. तर तो म्हणाला आता मी जातोय जरा बाहेर, मी जरा जाऊन येतो. मी ठीक आहे. आणि मी घरात काही जेवण बनवलं नाही आहे, सो त्याला सांगितलं की तू काहीतरी बाहेरून खाऊन ये किंवा आणि मला काहीतरी घेऊन ये असं सांगितलं आहे. आता बघू तू काय आणतोय करून. मला असं वाटतंय, नक्की नाही माहिती आहे, मला असं वाटतंय शैली की तो नक्की जाऊन केक आणेल, आणि जर त्याने केक नाही आणला तर ठीक आहे जाऊ दे. आणि असा सीन आहे की उद्या त्याला ड्युटी लागली आहे मालवण का रत्नागिरीला कुठेतरी जाणार आहे, तिकडे त्याला इलेक्शनची ड्युटी लागली आहे. सो उद्याचा दिवस मयूर सोबत नाही आहे माझ्या, म्हणजे रात्री निघणार आहेत ते लोकं, पण का असं ठरलेलं आमच्या दोघांचं की रात्री डिनरला वगैरे जाऊया, पण मग आता घाई घाई गडबडीत नको. सो मग मी म्हणाली त्याला की आपण नंतरच प्लॅन करू, तू जाऊन वगैरे ये मस्तपैकी. सो जाणार आहे तो एक आठवड्याभरासाठी ड्युटीवर. सो मग मी म्हणाली की आज रात्रीच 12 वाजता आपण केक वगैरे कट करू. मी केक नाही आणलेला आहे, मी तुम्ही दाखवलं मी तुम्हाला छोटीशी पेस्ट्री आणली आहे, कारण की इतकी संपणार पण नाही, आणि जर मी केक आणला आहे परत त्याने केक आणला तर तो संपणारही नाही, म्हणून म्हणाले की मी छोटा केक पेस्ट्रीच आणते. सो उद्या बघू मग, जर त्याने आज नाही आणला तर मग उद्या तर केक आणायलाच लागणार आहे त्याला. सो बघू आता काय, आता वाट बघते त्याची. मी हा असा छान ब्लॅक जीन्स घातलेली आहे, त्याच्यानंतर हे टॉप घातलेला आहे, काहीच नाही फक्त लिपस्टिक लावली आहे. आणि माझ्या मुकुने हा त्या दिवशी डीमार्टमधून आणलेला असं छोटूसा नानूकला फ्रॉक घातलाय तिला. आणि काय होते म्हणजे आमचं डेकोरेशन ना पडतंय सारखं, त्यातलं एक एक पार्ट आहेत ना ते सगळे येऊन पडतायत. ठीक आहे चालेल, आता बघू तो येताना मी सगळं व्हिडिओ कॅप्चर करणार आहे की तो आल्यानंतर काय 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 आहे ते बघू. हे बघा तुम्ही मुकूचं बघा, मुकूला काय करायचंय. मुकू ए ते काय आहे, मम्माला दे ते. मुक्ता नो नो, हवा निकाल दी रे उसने उसकी. आता मी काय केलं माहिती आहे, मी ना मयूरला मेसेज टाकला आहे की आज तरी लवकर यायचं ना तुम्ही, म्हणजे तो फ्रेंडसोबत राऊंड मारायला गेला. म्हणजे आज तुम्ही कशाला गेलात, तुम्ही लवकर यायचं ना, आणि उद्या एक तर तुम्हाला जायचं आहे ड्युटीवर जायचं आहे बंदोबस्तसाठी, तर आज तरी तुम्ही लवकर यायला पाहिजे होतं. मला वाटलं केक वगैरे घेऊन याल, सोडा तुमचं नेहमीचंच झालं आहे असं वगैरे, असं काय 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 जे इरिटेटिंग मेसेजेस असतात ना, जे प्रत्येक बायको आपल्या नवऱ्याला पाठवते, <laughs> ते तसेवाले मी मेसेजेस त्याला पाठवलेले आहेत. आणि असं थंब वगैरे पाठवलं आहे, म्हणजे थोडंसं असं त्याचा मूड असा मी खराब केलेला आहे, जेणेकरून घरी आल्यावर त्याला जरा जास्ती सरप्राईज होईल.
आता येईलच एक, काय माहिती. मला तर मी फोन केलेला तर मला बोलतो की मला वेळ लागेल, जेवण वगैरे ऑर्डर करायचं तर मला थोडा वेळ लागेल. आणि असं मला फील होतं आहे की तो लेट होईल, कारण की त्याच्या बाजूला ना मित्रांचा त्याचा आवाज येत होता. सो आता काय माहिती.
Happy anniversary.
<laughs> देख क्या हुआ. मैंने, अरे यार क्यों ऐसा इतना किया तूने? मैं देखना मुझे लगा अभी नहीं है, रुक रुक रुक, अंदर ही रख दे तू.
अभी तक खाई नहीं यार, क्या ही है.
इतका मोठा पोपट झालाय ना माझा की मला वाटलं मयूर आला. मी पूर्ण लाईट वगैरे घालून रेडी आणि शैलीने मला सरप्राईज दिलं, केक घेऊन आली आणि तिने किती किती क्यूट वाला आणलाय. Thank you Shaili.
अभी ये भी लेके आएगा ना. इधर आओ, देखो ये देखो, इधर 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 इधर.
Hi sweetheart. Muku.
कब तक आएंगे यार?
Hi.
Thank you. <laughs> इकडे राहू दे पण.
नाही करा, बंद करा.
राहू दे. अरे माझं पिल्लू पण रेडी झालंय.
देखा, एनिवर्सरी हमारी है. What is this?
Cake आहे.
अच्छा केक है.
अरे बापरे,
देखो इसको हग. केक ऐसा कैसे लाया रे तू?
आईस्क्रीम केक आहे तो.
अच्छा
वो.
ये इसने लाया है, मैं मेरा नहीं है.
मग हा ठेवून दे फ्रीज मध्ये. बोलायचं जरा.
मला मला माहित नाही. अरे मैंने नहीं लाया, इसने लाया है. इसने मुझे सरप्राइज दिया. चलो चलो चलो, वाह, ये आइसक्रीम केक है, ये मैंने केक लाया है, ये मयूर ने केक लाया है.
ओ.
ये शैली और अफजल के तरफ से है मेरे को. हाय बोको. जोक असा झालेला आहे की मयूरने पण केक आणलाय, शैलीने पण केक आणला आणि मी सुद्धा छोटी पेस्ट्री आणली आहे. सो तुम्हाला मी केक दाखवते, कसले भारी भारी केक आहेत. हे बघा, आपण ठीक आहे, 3 वर्ष मला सहन केल्याबद्दल.
<laughs>
तू कशाला इकडे? ठीक आहे, आता हे तुला माझ्याकडून.
हे जुनं काढलं होतं तुझं.
मुक्ता मगासपासून पिते ते. ठीक आहे, आणि हां, उद्या तुम्ही मला सोडून पिकनिकला चाललात,
गिफ्ट गिफ्ट.
पिकनिक नाही बंदच.
ड्युटी त्याच्यानंतर पिकनिकला जाणार आहात, गोव्याला जाणार आहात.
नाही. अरे गेलो तर जाईल असं फिक्स नाही.
सगळे प्लॅनिंग आहे तुमचं, त्याने गिफ्ट तुम्हाला माझ्याकडून.
चलो
पादे पप्पाला एक टाळ्या वाजवला नाही.
हा, आता पी दे.
चलो, कट करो, कट करो.
चलो अभी क्या करते हैं, कट करते हैं. ओके,
वो जलाओ तो इस पाल तो रखा है मैचस्टिक किचन में मैच।
हाँ वही तो.
ई मुकुट
हो ना जल्दी.
ये ऐसे पोपट मत करे.
क्या ये यार, ये साइड से करो ना, साइड से.
जल्दी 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 जल्दी।
जरा
हाँ, happy anniversary to you.
Happy anniversary Mayur, happy anniversary Akshada, thank you Mukta.
कितना anniversary.
इससे ऊपर कर दो।
क्या
हाँ,
चलो ये भी केक कट कर लेते, ये मेरा है. <laughs> शेरी बोल रही है अरे दो तो लो. <laughs> नहीं नहीं वो भी लाएंगे.
पीपी नाही आहे.
तुम्ही भरवा मला. म्हणजे मी फोन केला नसता तर तुम्ही आलेच नसता का लवकर?
नाही.
तुम्हाला कट करायचं आहे?
इसको भी कट करो।
तो कट नाही होते,
कसं नाही होते मग कडक असं होणार तो.
कडक आहे तो.
आईस्क्रीम केक आहे तो.
काम करते
आईस्क्रीम आहे पूर्ण.
वो वाला करो ना नाइफ.
वो क्या है?
चाकू आपला आण ना.
आपलं असं काय एवढं आईस्क्रीम केक बीक आणलं
हाँ,
अरे नव्हता कुठे काय तर.
नहीं निकल रहा है वो.
चलो।
नाही आहे.
ये उधार पे लेंगे.
बस ना, बंद करो.
वाइन वाइन नहीं, ये अपना वोडका है.
So happy anniversary Mayur.
Happy anniversary.
आणि आता तू सांग मला तुझे कपडे कसे वाटले तुम्हाला. तुम्हाला बघा ना कपडे, मी पण काय आलं
अच्छा, बघ बघ, बघून सांगतो.
मग बघा ना आता मी व्हिडिओ मध्ये घेते तुम्हाला उद्या खास पिकनिकसाठी.
पिकनिक नाही आहे, बंदोबस्त.
ते ठीक आहे, पण त्याच्यानंतर एक दिवस तरी पिकनिक अटेंड करणारच आहात ना. मी असं हे नाही होतंय, जलस फील नाही करत आहे तुम्ही जाताय तर. तिला उतरू ना, तिचं काय 10 वेळा काम. वाले ही ट्रॅक पॅन्ट आणली मी तुम्हाला एक अशीच घालायला.
नाईस.
नाईस.
नाईस, पाहिजे होती मला.
हां, म्हणूनच मी घेतली.
एक साईडलाच नाणं ते मंगळवारचं माझ्याकडे.
नाही, तो आत गेलाय तो मी <laughs> गप्पास. <laughs> मंगळवारचं मी पैसे घातले त्याच्यावर आणि मी कमवलेले ते पण, असं पण नाहीये. सो
भुमा पण नाही.
<laughs>
100%
नाही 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 नाही, ते एक शॉप आहे तिथून घेऊन आले. फालतूपणा करू नको.
काय हे आणायचं?
अरे मला अचानक ठरलं, अचानक
हे असं का आणायचं? हे असं का आणायचं भाई?
अचानक ठरलेलं आहे, अचानक भयानक झालेला प्लॅन.
हे असं नसतं आणायचं डुप्लिकेट.
असू दे, चालेल, चालतं.
थोडं तरी,
प्रेम आहे माझं तुझ्यावरचं,
अरे थोडं तरी.
असू दे. त्याच्यावर ही ग्रे टी शर्ट आहे,
ठीक आहे, छान आहे.
पॅन्ट पण छान आहे.
पॅन्टचं हे काय हे असं काय आहे?
असू दे, घालायला काय आहे मयूर तुला? असंच घरात घालायला काय आहे तुम्हाला?
हे असं काय आहे?
तुम्ही घालून बघा टी शर्ट कसं वाटतं.
हे माझं पोट असं सांभाळू शकत नाही.
<laughs> सांभाळू शकतं ते तुमचं पोट. <laughs>
छान आहे.
सो आता मी खायला बसले नूडल्स जे ह्यांनी आणले आहेत आता. ओके, आणि आता ते बघते मी टेस्टला कसे आहेत. मस्त आहे तो. कुठून आणला?
बरोबर ना.
मस्तच आहे.
आपण होळीच्या दिवशी काढूया ते.
हां, भारीच. सो ना इतकं माझा मूड ऑफ झालेला आहे ना, कारण की मी मयूरला घेतलेलं टी शर्ट त्याला झालंच नाही.
वा,
आणि पॅन्ट आहे ना ती ओरिजिनल नाही आहे, त्याची स्पेस
ते काय झालं
तुला नाही दाखवते मी, माझा चेहरा दिसतोय. आणि पॅन्टचा सीन असा झाला आहे की ती ओरिजिनल ब्रँडचा नाही आहे, त्यामुळे त्याची स्पेलिंग चुकीची, म्हणून तो खूप हसतोय मला मयूर. पण ठीक आहे, मला अचानक आणि भयानक मी तुम्हाला बोलली तरी सुद्धा मी त्याच्यावर 800 रुपये घातले. टी शर्ट महाग होतं, पण टी शर्ट खूप छान होतं, त्याला पण आवडलं टी शर्ट, पण त्याला झालंच नाही. सो आता जाते मी उद्या आणि चेंज करून आणते.
फेकून टाकायचं ते असं नाही.
अशा पद्धतीने आम्ही असा छोटासा क्यूटसा बड्डे केलेला आहे, anniversary सेलिब्रेट केलेली आहे. उद्या काहीच प्लॅन नाही आहे आमचा, कारण की उद्या मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मयूर चालला आहे ड्युटीवर. सो तो नेक्स्ट जेव्हा येईल त्याच्यानंतर आम्ही सेलिब्रेट करणार आहे.
नाही, उद्या जेवायला जायचं.
ए.
So happy anniversary. जर तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
#vlogvibes.